नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? मी अक्षय विजय आगरे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. ए के ब्लॉग्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ या संदर्भात आहे की यूट्यूब चॅनल कसं ओपन झालं आणि आपण कोकणी सोरे चॅनलच्या माध्यमातून कसे यूट्यूबर्स मित्रांसोबत एकजूट झालो आणि एक मुंबईसारख्या ठिकाणी रंगमंचावरती कार्यक्रम आपण आयोजित केला, त्या संदर्भात हा व्हिडिओ असेल आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओज या चॅनलच्या मार्फत आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा एक लहानसा प्रयत्न मी करत आहे. तर म्हणजे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करीत आहोत. तर मंडळी, दोन हजार चोवीस समथिंग, हां चोवीस मागच्या वर्षी आपण एक कार्यक्रम आयोजित केला होता कलगीतुऱ्याचा आणि पंचवीसला आपण दोन कार्यक्रम केलेत कलगीतुऱ्याचे आणि मागच्या वर्षी नमन कार्यक्रम केला होता आपण. तर हे तीन ते चार पाच कार्यक्रम आपण आयोजित केले आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनाच खूप छान असा रिस्पॉन्स आला सर्वांचाच. तर सुरुवात झाली होती दोन हजार चोवीसपासून. आमचे बरेचसे यूट्यूब मंडळी आहेत, मित्र आहेत, ते गेले होते, थोडेफार टचमध्ये आहेत. देवेंद्रदा गोटेकर, चंदनदादा दरडे, सूरज गायकर, सूरज ठुमरे, प्रशांत पाडावे आणि असे अजिंक्य आमटे हे सर्व टचमध्ये होते आणि बरेचसे आहेत, सर्वांचा उल्लेख करणार आहे. परंतु तेवढं टचमध्ये होते आणि सर्व जात होते यूट्यूबची बारी शूट करायला मुंबईसारख्या ठिकाणी नाट्यगृहामध्ये. तर काही ठिकाणी त्यांना अडवण्यात आलं की शूटिंगला परमिशन नाही, समथिंग असं काय नाही. तर त्या संदर्भातून एक असं निर्माण झालं की आपण पण काहीतरी एक कार्यक्रम करूया का, एक आयोजन करूया का यूट्यूबर्स मिळून. आणि तो योग आला होता दोन हजार चोवीसला आणि खूप छान वाटलं की त्यानुसार आपण एक यूट्यूबर्स फॅमिली एक एकत्र आली. थोडीफार जी काय असेल, बरेच असे आपले यूट्यूब मित्र आहेत, यूट्यूब म्हणजे कला जपण्याचा, लोककला जपण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांचे स्वतःचे काहीतरी कंटेंट्स कॉन्टेंट्स आहेत, असे सुद्धा मित्र आपले आहेत. तर दोन हजार चोवीस साली मला एक फोन आला होता देवेंद्र गोटेकर दादांचा, कोकणी छंद चॅनल आहे त्यांचं, की असं असं आपण करू शकतो, करूया का एखादा कार्यक्रम आपण नियोजित करूया का, आयोजित करूया का. तर कार्यक्रम करणं माझा काय अंदाज नव्हता, कसा काय करतात काय बाबा, कसं क करू शकतो आपण, काय असतं. म्हणजे आम्ही फक्त तिकीटवर जाऊन कार्यक्रम पाहतो, पण त्यामागची जी काही मेहनत असते, जे काही कष्ट असतात ते आपल्याला अनुभवायचे होते. तर म्हटलं की चला करूया, करायला काही हरकत नाही दादा, पण त्यासाठी मॅनपॉवर पाहिजे, एका दोघांचं काम नाही ते. तर म्हणाले ठीक आहे, आपण आयोजन करू. म्हटलं ठीक आहे चालेल. तर आपला यूट्यूबचा एक ग्रुप होता, दोन तीन ग्रुप आहे होते आपले तेव्हा.
तर त्यामध्ये फक्त मॅसेज टाकला की असं असं करतं, कोण कोण येऊ शकतं. आणि आमचा असा एक अंदाज होता की दहा एक मुलं असतील, प्रत्येकी एक एक एवढे एवढे तिकटी आपण संपवू आणि कार्यक्रम आपण एक आयोजन करू शकतो, एक अनुभव घेऊ शकतो त्यातून, आणि असा एक कार्यक्रम आपण करूया मुंबईसारख्या रंगमंचावरती. तर त्वरितच आपले दहा एक मित्र झाले जे यूट्यूब फॅमिलीमध्ये आहेत आपले सर्वांच्या परिचयाचे, जे यूट्यूबवर काम करत आहेत आणि छान छान व्हिडिओज आपल्यापर्यंत कलेचे, लोककलेचे पोचवत आहेत. आणि ते आपण आपले ती माणसं मी मित्र तर भेटले आपल्याला, एवढा वर्ग आहे, दहा एक बारा एक मुलं आहेत, पण त्याचं नियोजन कसं होणार, हॉल कुठे भेटणार आणि बुवांशी बोलणार कोण, या संदर्भात आपलं खूप पैच्य होतं, म्हणजे कसं काय करू शकतो. तर आपले कवी अनिल कलामंचाचे दादा अनिल दादा गराटे त्यांच्याशी बोलणं झालं, सर्वांशीच बोलणं झालं. आणि त्यानुसार माझ्या परिचयाचे होते आमचे सुनील दादा डावल, त्यांना मागच्याच वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी भेट झाली होती आमची. तर बोललो माझ्या परिचयाचे एक दादा आहेत, त्यांच्याशी आपण बोलू, चर्चा करू आणि कार्यक्रमाचं नियोजन करूया. तर कार्यक्रमाचं नियोजन करायला सुरुवात केली. अवघ्या पंधरा ते दहा ते पंधरा दिवसात आपण तो कार्यक्रम आयोजन केला, कारण खूप कमी काळ होता तेव्हा. आणि जोडी पण आपण फिक्स केली. शाहीर शक्तीवाले राजेशदादा निकम, तुरेवाले शाहीर देवेंद्रदादा झिमणबुवा, या दोघांचा कार्यक्रम आपण आयोजित केला मुंबईसारख्या रंगमंचावरती. आणि ठिकाण आपण ठेवलं होतं दादर, कारण दादर हे ठेवण्याचं मुख्य कारण होतं की मध्यंतरी होतं आणि सर्वांनाच येण्या जाण्यासाठी एक परफेक्ट असं ठिकाण होतं. आणि दादांची सुद्धा ओळख हॉल संदर्भात होतीच, कारण हॉलची डेट अरेंज करणं, हॉलला डेट भेटायला ते पण एक सेटिंग असते आतमधली, म्हणजे डेट असतात सेटिंगमधल्या म्हणायचं म्हणजे तर काही वेगळं काय नसतं त्याच्यात, म्हणजे त्यांचे एक डेट असतात, त्या त्यानुसार त्या त्या माणसांना ती डेट भेटते, पण ते आधीच ते नियोजन करायला लागतं. पण दादांनी ते नियोजन केलं आणि आम्हाला सॅटर्डे संडे भेटतच नव्हता, हे एक मुख्य कारण होतं, कारण ते आधीच ओव्हरफ्लो झाले होते सर्व डेट्स, सर्व माणसांना भेटले होते. तर दादांनी फ्रायडे शुक्रवार हा पाच जुलै शुक्रवार हा कन कन्फर्म तो तो डेट आपण ती तारीख आपण फिक्स केली. आणि बोललो चला शुक्रवार आहे, आता मी पण माझ्या ओळखीचे परिचयाचे जे माझ्या वाडीतले गावातले जे माणसं आहेत सर्वांना कॉन्टॅक्ट केला की, कारण काही लोकांना नसतं आवडत, काही म्हणजे काही नसतं आवडत, काही लोकांची बिझी असतात, तर त्या संदर्भात होते. पण आमचे जे मित्र आमचे भाऊबंध आहेत ते आले होते कार्यक्रमाला, खूप आनंद झाला, कारण अक्षयने काहीतरी प्रथमच काहीतरी असं केलं आणि सर्वांशी बोलतोय आणि त्यातून एक चांगला रिस्पॉन्स माझ्या वाडीतील गावातील आला, खूप छान वाटलं आणि अजूनही येतोय तो प्र रिस्पॉन्स.
तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की आम्ही एक आयोजन केलं आणि ते आयोजन आमच्याशी हँडल होता होता खूप झालं आहे, म्हणजे झालं हँडल, पण खूप कठीण होतं ते, कारण एवढ्या लोकांचं समूह, कारण साडेनऊशेची सिटिंग अरेंजमेंट आहे दादरच्या श्री छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर दादर या ठिकाणी, त्या हॉलची कॅपॅसिटी तेवढी आहे आणि हा कार्यक्रम ओव्हरफ्लो झाला होता अवघ्या पंधरा ते वीस पंधरा ते दहा ते पंधरा दिवसामध्ये समथिंग. तर कसं करायचं, काय काय नियोजन असायला पाहिजे. दादांनी हॉलचं बुकिंग वगैरे केलं, शाहिरांशी आमचे अनिल दादा आणि सुनील दादा, गोटेकर दादांनी सर्वांनी बोलले आणि ते झालं त्यांचं व्यवस्थित. बुवा फिक्स झाले आमचे, डेट फिक्स झाली, तिकीटचं पण ते प्रिंटिंग वगैरे कसं करायचं गोटेकर दादांनी, सूरज गायकर दादांनी ते अरेंज केलं आणि परफेक्ट नियोजन झालं ते आणि खूप छान असं झालं. आणि तिकीट पण आम्ही कसे आता दहा ते बारा जण होतो आणि प्रत्येकाने एवढे एवढे तिकीटे तुम्ही संपवा, म्हणजे संपवा मी संपवत नाही, तुमच्या जातील तुम्ही एवढ्या घ्या, एक पन्नास पकडा, शंभर पकडा, ज्या काय असतील तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करा तुम तुमच्या माध्यमातून. कारण मी लांजा कोलेवाडीचा आहे, लांजातले तीन चार लोक आहेत आमच्या आमच्या याच्यामध्ये मित्रपरिवार आहेत, खेडच्या आहेत, संगमेश्वरच्या आहेत, राजापूरच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या गावचे आहेत. लोकांना असं वाटतं की वेगवेगळ्या गावचे आहेत तर म्हटलं की पब्लिक रसिक प्रेक्षक येणार, पण तसं काही नाही. प्रत्येकाच्या आवड निवड असते. आता माझ्याच गावी मला बऱ्याच लोकांना आवडतं कलगीतुरा, शक्तितुरा, नमन, काही लोकांना नाही आवडत, तर असे सुद्धा आहेत. म्हणजे मुंबईत राहून सुद्धा येणं पॉसिबल नसतं, कारण फ्रायडे होता त्या टायमाला आणि मध्यंतरी कामाचा व्याप वगैरे असतो आणि नाही जमत फॅमिली असण्या कारणाने काही. तर असे काही लोक पण होते. आणि असं काही तरीही ही जोडी जी रंगमंचावर आहे ती तब्बल पाच ते सात वर्षानंतर आली होती, येणार होती. प्रथम कार्यक्रम आपल्या दिलीप नामे बुवा यांनी लावला होता प्रबोधनकार ठाकरे हॉल या ठिकाणी. द्वितीय कार्यक्रम आम्ही लावला आणि तोही छान झाला आणि त्यांचा सुद्धा खूप छान झाला कार्यक्रम. तर दोघांनीही मिळून हा ह्याच जोडीची संकल्पना घेतली आणि हा कार्यक्रम ओव्हरफ्लो झाला. ओव्हरफ्लो झाला म्हणजेच आमच्यातलेच काही बंधू गेले होते तिकडे साडेतीन चारच्या आसपास, तर लोक त्या कार्यक्रमाच्या तिकीटसाठी हॉलवरती गर्दी करत होते. एवढा कार्यक्रम लोकांना पाहायचा होता, आवड निर्माण होती, कारण लोक दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम यूट्यूबला येणारच आहे, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या आठवड्याभरात तो येणार आहे. पण जो तिथे जाऊन पाहण्याचा जो आनंद आहे तो काही वेगळाच असतो. त्यासाठी रसिक प्रेक्षक, फॅन वर्ग ज्यांचे आहेत शाहिरांचे आणि कलगीतुरा, शक्तितुरा याच्यावर प्रेम करणारे, ते सर्व त्या ठिकाणी आले आणि खूप गर्दी झाली. ते मॅनेज करणं खूप कठीण झालं सर्वांना. म्हणजे आम्हालाच वाईट वाटत होतं की त्यांना आपण रिटर्न पाठवतोय, आपल्याला तिकीटच अवेलेबल नाही आणि तीन ते चार दिवसाआधीच आपण हाऊसफुलचं बोर्ड म्हणजे घोषित केलं होतं. त्यातही एक सांगतो, आता आम्ही आयोजन करतो आहे. आता हा व्हिडिओ जर बघून जर कोणाला राग आला असेल तर समजतो, तर आपण जे आहे ते या व्हिडिओ कन्फर्म जसं झालं नियोजन तसा जो अनुभव मी घेतला आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी पाहिला आहे त्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये खूप काही सांगण्यासारखं पण आहे. काही चॅलेंज कसे काय आले आम्हाला आणि काही कोणाचं नाव नाही घेणार, परंतु काही लोक असे म्हणत होते की यांच्या कार्यक्रमाला जाऊ नका, हे पोराने अरेंज केलं आहे किंवा काही झालं आहे, असे काही मुद्दे होते त्यांचेसुद्धा. पण त्यांनाही आम्ही उत्तर आमच्याच पद्धतीने दिलं, कारण आम्हाला कोणाशी वाद घालायचा नव्हता. कोकणची लोककला कशी आहे, कशी हे आयोजक सर्व नियोजन करतात, आयोजन करतात आणि कार्यक्रम सत्तर ऐंशी टक्के किंवा हाऊसफुल कार्यक्रम करतात. हाऊसफुलचे बोर्ड लागतात तेव्हा जो आनंद होतो तो आनंद आम्हाला पाहायचा होता. हाऊसफुलची आम्हाला अपेक्षा नव्हती, पण ते कार्यक्रम करायचा, आपण मिळून करायचा आणि असं एक, कारण कार्यक्रम करायला इन्व्हेस्टमेंट खूप लागते, हॉलचं भाडंही खूप असतं आणि बुवांनासुद्धा सुपाऱ्या खूप जास्त प्रमाणात द्यायला लागतात. त्या सर्वांचं अरेंजमेंट करून लाखाच्या वरती खर्च जातो. त्यानंतर ते सीटिंग अरेंजमेंट, तिकीट संपल्या तरच त्यातून थोडाफार प्रॉफिट असतो, नाही तर नसतो. अनेक आयोजक यानुसारच कार्यक्रमातून एक पाऊल मागे गेलेत, कारण लॉस खूप होतो. त्यासाठी आपण अरेंजमेंट करतो पण लॉस खूप होतो. कधी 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 प्रॉफिटही होतो, कधी कधी कोणालाही लॉस नाही होत, कोणालाही प्रॉफिट नाही होत, स्टेबल राहतं. तर अशा पद्धतीने आपण कार्यक्रम करत होतो. पण काही लोकं होते जी म्हणत होते की यांच्या कार्यक्रमाला जाऊ नका, यांची तिकीट घेऊ नका, यांना आता जर वाव वाव दिला तर पुढे हे काही अजून म्हणजे हे करतील. पण करू द्या ना, चांगलं करतोय ना, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांग. कोणाचं नाव नाही घेत, पण अशा काही समस्या आमच्यासोबत सुद्धा आल्या होत्या. पण आम्ही हसत खेळत त्या समस्येला सामोरे गेलो. आणि आम्हाला काय असं काही डेली म्हणजे दरवर्षीच असं करायचं असा काही उद्देश नव्हता, पण लोकांची आवड आणि आम्हालाही वाटलं चला करू एखादा शो, कारण आम्ही बाकीच्या शूट कार्यक्रम शूट शूटिंग करतो थोडंफार यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पाहत आलात. परंतु आपणच आयोजन करून आणि त्यामध्ये सुद्धा चॅलेंजेस होते आम्हाला की स्टँड लावायची, म्हणजे आता कसं आपण मोबाईलने व्हिडिओ करतो तर तिथे काही अलाउड नसायचं, पण आपण परमिशन दोन्ही बुवांचा काही प्रॉब्लेम नाही व्हिडिओला, पहिला शो असला तरी या व्हिडिओ करा बिंदास जा, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, दोन्ही बुवांना काही प्रॉब्लेम नाही, आयोजकांना काही प्रॉब्लेम नाही, तर आम्हालासुद्धा काही प्रॉब्लेम नव्हता. तर आम्ही पण एक नियोजन केलं होतं की जास्त स्टँड नको, कारण पहिल्याच वर्षी आपण ते स्टँड लावले होते, पण ह्या वर्षी थोडीफार सुधारणा केली आम्ही पण की की लिमिटेड स्टँड असावे, एक दहा एक स्टँड असावे, ते पण मध्यंतरी नाही, एक साईडला कॅमेरा वगैरे लावा तुम्ही किंवा मोबाईल असतील ते, बाकीच्याने व्हिडिओ करा, परमिशन आहे पण हाताने करा, असं नाही. कारण बुवांना जर प्रॉब्लेम नसेल तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि या स याच्यानुसार आम्ही कार्यक्रम तिन्ही हाऊसफुल गेले. त्याबद्दल आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं आणि सर्वच यूट्यूबर मंडळींचं खूप खूप शुभेच्छा, बुवांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खूप छान असे आपण कार्यक्रम आयोजित करत आहोत. तर परत मागे जातो एक मागच्या वर्षापासून, मागच्या वर्षी जो कार्यक्रम आम्ही आयोजित केला त्यानुसार म्हणजे आता आम्ही बारा एक पोरं होतो. सर्वांची नावं सांगतो मी तुम्हाला. आमच्या सर्वांचेच सर्वांच्या पाठीशी उभे राहणारे सुनील दादा डावल, आमच्या सर्वांचेच लाडके देवेंद्र गोटेकर दादा, अनिल गराटे दादा, प्रशांत पाडावे, सूरज ठुमरे दादा, सुचित साखरकर, संजीवन शिर्के, किरण दादा गवली, चंदन दरेडे, अजिंक्य आमटे, सूरज गायकर, प्रशांत पाडावे, प्रशांत कातकर आणि मी स्वतः अक्षय आगरे, असे आम्ही चौदा बारा आणि आपले सर्वांचेच निखिल मिरगल या सर्वांनी मिळून आपण एक चॅनल ओपन केलं आणि खूप सुंदर अशा पद्धतीने आपण चॅनल सर्वांचेच आहेत यूट्यूबला आणि त्या सर्वांच्या यूट्यूबरांच्या मिळून आपण एक कोकणातील युट्युबर्स आयोजित कोकणचा शक्तितुरा, कोकणचा कलगीतुरा, कोकणचं नमन असं आपण आयोजन केलं आहे आणि खूप छान वाटतंय असं आपण आपण आयोजन. तर अशा मिळून आपण एक आयोजन केलं खूप छान असं आणि लोकांना आवडतंय ते खूप छान वाटतंय. तर हे पहिलं आयोजन आपण केलं. तर ह्यावर्षी आपण दोन आयोजन केले, दोन कार्यक्रम कल कलगीतुऱ्याचे आपण आयोजन केले. कारण एक केलं तर कसं सेम जोडी होती आणि लोकांना ऑर्डर हे पैशासाठी करत असतील किंवा काही यांचे प्रॉफिट वगैरे येत असेल त्यासाठी करत असतील, पण तसं काही नाही. आम्हाला दोन ते तीन आयोजन करायचे होते, पण थोडं लेट झालं ते बुवांच्या तारखा मागे पुढे होत होत्या, त्यामुळे तिसरंसुद्धा आयोजन आपलं झालं नाही. परंतु यावर्षी आपण दोन कार्यक्रम आयोजन केले. खूप सुंदर आणि छान असे कार्यक्रम आयोजन झाले आणि ते सुद्धा लोकांना आवडले. पुढच्या वर्षी नक्कीच दोन ते च्या पुढे आपण जाण्याचा प्रयत्न करू किंवा दोन करू असं आपलं आयोजन आहे. पण सांगायचं उद्देश हे की खूप अनुभव घेतले या नियोजनातून, आयोजनातून, की तिकीट छापणं, बुवांचं अरेंजमेंट करणं, प्लस हॉलचं भाडं, हॉलचं अरेंजमेंट करणं, तिथे जाऊन काही कागदपत्र डॉक्युमेंटेशन असतं ते कंप्लीट कसं असतं त्याचा पण अनुभव घेतला आपण. तर या संदर्भात कोकणात जी जी लोककला होती ती मुंबई रंगमंचावर जे आपले सर्व आयोजक आयोजन करतायत तर सर्वांना सलाम आहे की असं आयोजन करून प्रॉफिट तर प्रॉफिट, लॉस तर लॉस किंवा इक्वली जे काय असतं ते ते करतात आणि अजूनही तो कार्यक्रम आपण आयोजित करत आहात. त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण आम्ही जो अनुभव घेतला खूप छान असा अनुभव होता तो, कारण काहीतरी शिकण्यासारखं होतं. ह्याच माध्यमातून आम्ही विलेपार्लेच्या कार्यक्रमाला गेलो होतो. त्या आम्हाला म्हणजे मला स्वतःला सचिनदादा धुमक दादा भेटले होते, शाहीर सचिनदादा धुमक. ते म्हणाले होते की शिका, याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे, तुम्ही आयोजन करताय, खूप छान आहे ते.
आणि खूप छान वाटलं त्यांचं ऐकून. त्यांचे जे शब्द अजूनही कानात आहेत, त्यामुळे ते माझ्या ओठावरती त्या ते शब्द आले आले. कारण शिकण्यासारखं आहे, शिका, अनुभव घ्या. यूट्यूबर्स तुम्ही करताय पण प्रामाणिकपणे जे आहे ते करा आणि तेच आम्ही करत आलो आहेत. आणि त्यानुसारच रसिक प्रेक्षक आपल्याला खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स देत आहेत. कारण असं नाही की प्रत्येक गावागावातून किंवा खेड्याखेड्यातून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आहोत. चुकून एका वळणावर सहजरित्याने कसे भेटलो असं काहीतरी गाणं आहे, तर त्याच पद्धतीने आपण आम्ही कसे ना कसे भेटलो आहे आणि खूप छान असे आयोजन करत आहोत. त्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि असेच आपले आता मी सर्वांची नावं घेतली, हे चॅनल खूप छान पद्धतीने चालू करत आहेत. आणि या संदर्भातच मला पण एक अनुभव आला होता की एक लहान लहान मुलं जी नववी दहावीची आहेत त्यांनासुद्धा यूट्यूबकडे वळण्याचा प्रयत्न करतायत ते, परंतु ह्यातून इन्कम आहे, पण इन्कम तुम्हाला सांगायचं म्हटलं तर इन्कम यूट्यूबमधून कमी भेटत असतो. म्हणजे तुम्ही कष्ट काय केलं तर तुम्हाला ते भेटत असतं, परंतु शंभर डॉलर त्यांना करावं लागतात. चॅनल सबस्क्राईब एक हजार असायला हवेत, चॅनलचा वॉच टाईम चार हजार तास असायला हवा, तरच तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. आणि मॉनिटाईजसाठी जे म्युझिक असतात, जे काही सिनेमॅटिक्स वगैरे जे कार्यक्रमात होतात ते म्युझिक त्याच्यात नको आहे. प्लस शॉर्ट व्हिडिओ जे असतात ते गणपतीचे फोटोज, बॅकग्राऊंडला गाणी किंवा एखादं रेकॉर्डिंग सॉन्ग दहा वेळा चॅनल दहा चॅनल दहा बारा चॅनलला आलेलं आहे ते तुम्ही अपलोड केलं तर ते चॅनल कधीही मॉनिटाईज होत नाही. तुमचं कंटेंट क्वालिटी व्हिडिओची व्यवस्थित असायला हवी आणि नीटनेटके असावे, डेली व्हिडिओ असायला हवेत. एक फिक्स टाईम ठेवा. त्या संदर्भात एक व्हिडिओ नवीन एक असेलच आपला. पण एक सांगायचं, आता यूट्यूबबद्दल सांगतो तर त्याबद्दलसुद्धा थोडीशी माहिती आपल्याला द्यायला हवी. तर मला मी पण थोडीफार अभ्यास केला आणि शिकत आहे त्यातूनच. आणि असंच खूप खूप व्हिडिओज आपण बनवत असतोच आणि बनवत आहातच. तर ही जी नववी दहावीची पोरं आहेत तर त्यांनीसुद्धा अभ्यासाकडे लक्ष द्यावं. हे करण्यासाठी आपला पुढचं आयुष्य आहे किंवा कॉलेज लाईफच्या नंतर तुम्ही करू शकता हे सर्व. जर आवड असेल तर तुम्ही स्वतःचे काहीतरी व्हिडिओ बनवा आणि ते आपल्या चॅनलला टाकू शकता. आणि जसं डेली व्हिडिओ हवेत तर ते तुमचं चॅनल ग्रो होतं, किंवा एखादा व्हिडिओ गेला, बूस्ट झाला, व्हायरल झाला तुमचा, एका दिवसात पंचवीस तीस हजार व्ह्यूज येऊ शकतात. ते लक बाय चान्स असतो, तो एखादा होऊ शकतं. परंतु असे व्हिडिओज तुम्ही करा, पण अभ्यासाकडे पण लक्ष कर द्या. कारण कसं असतं, आता हा यूथ जो चालू आहे, म्हणजे यंग पिढी आहे, त्यांना वाटतं की यूट्यूब म्हणजेच पैसा आणि पैसा म्हणजेच यूट्यूब आहे. तर ह्या संदर्भात अशी काही मुलं असतील, गेमिंग चॅनल ओपन करतायत किंवा काही आहे, अभ्यासाकडे थोडं लक्ष द्या आणि त्यानंतर तुम्ही करा. दहावी बारावीनंतर तुम्ही शिका, थोडंफार करा, तो नॉलेज घ्या त्याचं त्या संदर्भात. त्यानंतर तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून लोककला जपण्याचा प्रयत्न करा आणि ते चांगलं असेल ते चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करा असं सांगतो. आणि खूप धन्यवाद सर्वांचे, इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला. समथिंग वीस ते अठरा ते वीस मिनिटापर्यंत आला असेल हा व्हिडिओ. पण सर्वांचे खूप खूप आभार. आणि हे जे नियोजन आपण केलं आहे प्रथम दोन पहिला कलगीतुराचा आयोजन केलं आपण मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला. प्लस आपण नमन कार्यक्रम आयोजित केलं होतं पप्पादादा भांडागले यांचं. आणि आत्ता ह्या वर्षी दोन कार्यक्रम आपण श कलगीतुराचे केलेले आहेतच. आता सीझन आहे नमन कार्यक्रमांचा. लवकरच आता गणपती बाप्पा आपले जसं झाले त्यांचं गणपती गेलेत आपले गावाला, पुढच्या वर्षी नक्की येणार लवकरच. आणि आता गणपती गेल्यानंतर आपलं एक दोन महिन्यानंतर नमन कार्यक्रमाला सुरुवात होत असते. तर या कार्यक्रमांना आपण पण यावर्षी आयोजन करण्याचे प्रयत्न आहेत. एक ते दोन कार्यक्रम, त्याचीसुद्धा आपण माहिती लवकर आपल्याला देणार आहोत. त्यासुद्धा कार्यक्रमाला आपण सर्व रसिक प्रेक्षक छान पद्धतीने सपोर्ट करणार, त्यात काही शंका नाही. आणि लवकरच हे कार्यक्रम येणार आहेत आणि आपण सर्वांनी नाट्यगृहात येऊन हे कार्यक्रमाचा कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. कार्यक्रम दोन फिक्स झाले आहेत, थोडक्यात होत आहेत, म्हणजे थोडंफार उन्नीस वीस चालू आहे. कार्यक्रमाची नावं सांगणार नाही, म्हणजे कोणाचा कार्यक्रम आहे, कोणतं नमन मंडळ आहे आपण आयोजित केलं आहे. पण लवकरच नमन कार्यक्रम मुंबई रंगमंचावरती कोकणातील युट्युबर्स घेऊन येत आहेत. तर आपण सर्वांनीच भरभरून प्रेम द्यायचं आहे आणि तुम्ही द्याल त्यात काही शंका नाही. असंच आमच्यासोबत कायमस्वरूपी राहा आणि अशीच आपली कोकणची लोककला आपण सर्वांसमोर मांडत आहोत, घेऊन जात आहोत. एक आयोजक म्हणून आपण थोडेफार प्रयत्न करत आहोत, परंतु कला टिकावावी हाच छोटासा उद्देश आहे, त्यामागे काही दुसरा हेतू नाही. आणि आपली जी लोककला आहे अशीच पुढे जात राहावी. आणि कोकणातसुद्धा आपले कार्यक्रम बरेच होतात आणि खूप छान वाटतं असं, पण जाता येत नाही काही कारणास्तव, कारण काम असतं, कामाचा लोड असतो, सुट्ट्या नसतं भेटत. सॅटर्डे संडेला एखादा आपण कार्यक्रम केलासुद्धा होता मागच्या ह्या वर्षी नमन कार्यक्रम, माबले जाधववाडी यांचं एक नमन होतं दाभोळा या ठिकाणी, तिकडे गेलो होतो. तर अशीच काही कोकणातसुद्धा आपण जाण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण मुंबईसारख्या ठिकाणी काही काय नाट्यगृहांमध्ये कार्यक्रमाला बंदी असते, शूटिंग करणं अलाउड नसतं. तो ज्यांचा त्यांचा प्रश्न असतो. काहींचे काहींना नवीन गाणी पण नसतात, म्हणजे लवकर लवकर नाही बनवता येत किंवा नसतात त्यांच्याकडे काही असे. तेच गाणं यूट्यूबला गेलं मग ते काय हे तर बा मागच्या वेळी झालं होतं गाणं, असे सुद्धा काही लोकांचे कमेंट्स येत असतात त्या अनुषंगाने. पण त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की शूटिंगला परमिशन तुम्ही काही मोजक्या लोकांना द्या आणि ते शूटिंग कर करून काही एक पंधरा वीस दिवसानंतर किंवा सीझन संपल्यानंतर ते अपलोड करायला सांगू शकता. या माध्यमातून आपली जी लोककला आहे, तो दिवस आहे ज्या दिवशी कार्यक्रम झाला आहे तो दिवस आठवणीत राहतोच, तो कार्यक्रम आठवणीत राहतोच, ती गाणी लोकांपर्यंत पोहोचतात. आणि अशा पद्धतीने आपण आपली लोककला टिकवण्याचा प्रयत्नसुद्धा करू शकतो. हा एक छान प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब. आणि यूट्यूब हे जसं टिकटॉक वगैरे होतं ते बंद झालं, हे सुद्धा बंद कधी ना कधी होऊ शकतं, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपली ही लोककला यूट्यूबच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा, ती कला जी लोककला आहे, जे कलाकार आहेत ते टिकवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि करत राहू. आता जो मी विषय मांडला की काही मोजक्याच लोकांना चॅनलला शूट करायला द्या. त्या संदर्भात पण काही अनुभव आले आहेत. ते काही जे नाव तर घेणार नाही मी कोणाचं, परंतु काही त्या चार्जेस त्याचे पण द्या, पेमेंट करा, तुम्ही काहीतरी हेल्प करा. पण जर आपण काही तिकीट्स त्यांचे सेल केले किंवा काय केलं, असं असं काही नसतं की बाबा तुम्ही माझे पन शंभर एक तिकीट सेल करा तर मग तुम्हाला शूटिंगला अलाउड देत करतो. असे सुद्धा काही अनुभव आले आहेत, पण आपण त्याच्यात पडत नाही. आपली आपली लोककला टिकवण्यासाठी आपण प्रयत्न करतो, कारण ह्यात यूट्यूबच्या माध्यमातून जो काही पैसा येतो आहे तो जास्त काही प्रमाणात येत नाही. जे आता काही आता सांगायचं म्हटलं तर आम्ही काय आमचं काही शाखा नाही कुठली, काही आम्ही शाहीर वर्ग नाही आमचं, काही नाही, आम्ही एक नॉर्मल कुटुंबातली माणसं आहोत. पण काही शाहीर वर्ग आहेत, त्यांचे स्वतःचे चॅनलसुद्धा आहेत, स्वतःचे व्हिडिओ स्वतःच अपलोड करतात. त्यांनासुद्धा अनुभव आहे की यूट्यूबच्या माध्यमातून किती इन्कम येते आणि कधी येते, की महिन्याला येत नाही की दिवसाला येत नाही. पण जो काही असतं, आता समजा मी एका शूटिंगला मला बोलावलं कोणीतरी, एका समजाचा कार्यक्रम शूट करून द्या आणि तो व्हिडिओ तुम्ही एक महिन्यानंतर अपलोड करा, तर ते त्यांचं मी ठीक आहे ॲक्सेप्ट केलं. पण ते म्हणाले की म्हणाले समजा मला पाच हजार रुपये पेमेंट द्यावं लागेल, एक एक्झाम्पल. मी पाच हजार त्यांना मी देऊन ती व्हिडिओ शूट केली आणि जे काय आहे केलं, आणि ते नंतर त्या व्हिडिओला काही व्ह्यूज आलेच नाहीत कमी जास्त प्रमाणात, कारण व्ह्यूजवरती ॲड येते, ॲडवरती तुम्हाला तो इन्कम भेटत असतो यूट्यूबच्या माध्यमातून. आता मी त्या एका कार्यक्रमासाठी पाच हजार रुपये पे केले फॉर एक्झाम्पल, आणि त्यातून काही इन्कमच नाही आला. सगळे त्यांचे व्हिडिओ मी अपलोड केले, दोन ते चार डॉलर समजा झाले, दोन ते चार डॉलर म्हणजे एक दोनशे तीनशे रुपये पकडा एक एक्झाम्पल. तर ते दोनशे तीनशे रुपयासाठी मी पाच हजार रुपये पहिले पेमेंट केले. तर असं नसतं, कारण जे काय आहे ते म्हणजे तुम्ही सहकुशीने करा तर आम्ही ते करू आणि आपल्यापर्यंत जी कोकणची लोककला ती टिकवण्याचा प्रयत्न करू. आणि असे खूप अनुभव आले, त्यामुळे हा व्हिडिओ त्यासाठीच होता. आणि ह्या व्हिडिओ पंचवीस ते मिनटापर्यंत तुम्ही बघत आहात, तेवीस पंचवीस मिनटं काय झाली असतील, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. लवकरच नवीन आयोजन करून आपण आपल्यासमोर येत आहे नमन कार्यक्रमाचं. आमच्या सुनीलदादा डावल यांनी सुद्धा एक दोन कार्यक्रम स्वतः आयोजित केले आहेत आणि आपण कोकणातील युट्यूबर्स मिळून एक ते दोन कार्यक्रम करण्याचं एक नियोजन आहे आपलं सर्वांच्या मते, आणि खूप छान असे कार्यक्रम होणार आहेत मुंबईसारख्या रंगमंचावरती. यावर्षी एक नक्की सांगेन की एक नवीन म्हणजे कोकणातीलच एक नमन मंडळ आपण मुंबई रंगमंचावर घेऊन येत आहोत. कारण हा जो प्लॅटफॉर्म ओपन केला आहे थोडाफार आयोजनाचा, जे कोकणासारख्या ठिकाणी गावी नमन होतात ते मुंबई रंगमंचावर येण्यासाठी खूप हे असतं, म्हणजे इन्कम इन्व्हेस्टमेंट जास्त असते हॉलच्या माध्यमातून किंवा सुपारी त्याच्यावर डिपेंड असते आणि खूप काही असतं त्याच्यामध्ये. तर खूप एक लाखभरपर्यंत खर्च जातो आणि तेवढं कोणीही करू शकत नाही.
स्वतः नमनवाले करू शकत आहेत आणि कोणी आयोजन करू शकत आहे. त्यामुळे थोडंफार असे काही मंडळं आहेत जी गावच्या ठिकाणी धुमाकूळ घालत आहेत. नमन मंडळात त्यांचे काही ना काही कलाकार आहेत, छोटे मोठे कॅ कॅरेक्टर करतात आणि ते यूट्यूबच्याच माध्यमातून आपल्यापर्यंत पोचत आहेत. तर असे काही का आहेत नमन मंडळं. तर अशी नमन मंडळं आपण मुंबई रंगमंचावरती घेऊन येत आहोत. नाव सांगत नाही आहे, लवकरच येणार आहे. आणि सो कोकणी सोय या यूट्यूब चॅनलला किंवा इंस्टाग्राम पेजला वगैरे फेसबुकला आपल्याला तो त्याचा ट्रेलर पाहायला भेटेल लवकरच. तर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला धन्यवाद. आणि हा व्हिडिओ इथपर्यंत होता आणि सर्वांनीच नाट्यगृहात येऊन हा कार्यक्रम पाहायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.